नमस्कार मित्रांनो, आपण ज्या दिवसाची एवढी आतुरतेने वाट बघत होतो तो दिवस फायनली आलेला आहे आणि आज आम्ही बाप्पांना घेऊन आलो आहोत. आणि बघू शकता तुम्ही, सगळी तयारी चालू आहे इथे. हे मकर सुरुवात करायला 3 दिवस आधीपासून केला होता, बट तुम्हाला तर माहितीच आहे की कितीही लवकर केलं तरी आपलं डेकोरेशन हे गणपती बाप्पाच्या एक दिवस आधीच रेडी व्हायला सुरुवात होते. आणि तसंच इथे बघा, सगळी तयारी चालू आहे. थोडी तयारी झाली आहे कालच आणि आज अर्धी तयारी आपण करणार. आणि बाप्पा तर गाईज, आता एक सीन झाला होता टेबलचा. टेबल अचानक काहीतरी बिघाड झाल्यामुळे तो रिपेअर करू नव्हतो शकत. तर आपण चाललो काकीच्या घरी टेबल आणायला आणि काकीने द्यायसाठी रेडी झालं. चला चलो गाईज, टेबल आणायला. हो हा, बुलबुली काय इथे? हे आमचे हेल्पर. हुई काय काकी? काकी हाय कर.
हे बघ काय तर दिवाळीला मागून.
काकी हाय कर. ए काकी हाय कर.
हाय.
हाँ, चलो.
Oh no!
ये कट करना पड़ेगा, ये एडिट करना पड़ेगा. सावकाश. हे बघा तनू, हाय. हो मग काय, तो सगळं ही तयारी चालू असतानाच आपला छोटू आला आहे.
बाबू, हे कसं केलंय?
बाबू, कसं वाटतंय सगळं हे?
सांग लवकर, कसं आहे?
सध्या बाबू नाही, बाबूच्या चेहऱ्यावर क्वेश्चन मार्क येतोय, कारण का सगळं म्हणजे अजून प्रॉपर कळण्यात नाही आलंय की ऍक्च्युली काय आहे आणि काय होणार आहे.
अबोला आहे तो, त्याला काय म्हणजे काय बोलू त्याला?
सो बाबू कन्फ्युज आहे. सो गाईज, माझ्या ब्लॉग बनवण्याचा हिला त्रास होतोय.
कर ना ते रेडी. महाराज.
हिलाच काय प्रॉब्लेम आहे दादा? कसं वाटतं तुला?
मला बरं वाटतं, पण मला चहा पण पाहिजे.
पण तुझ्या चेहऱ्याकडे बघून वाटत नाही की तुला बरं वाटतंय.
मला चहा पाहिजे, मग कसं बरं वाटणार मला?
सॉरी दादा, चाय मिळणं थोडं मुश्किल आहे. सो तुम्ही बघू शकता इथे गणपती बाप्पा बसेल आणि या साईडला गौरी बसेल. तर ते कसं ऍडजस्टमेंट करायचं ते थोडस, I am sorry, विचार चालू आहे. आणि तर गाईज, आपण आपल्या दुसऱ्या घरात आलो आहोत आणि तुम्ही बघू शकता ऑलमोस्ट डन झालं आहे डेकोरेशन. इथे फक्त उद्या बाप्पा बसणार आणि मग एक नंबरच वाटेल, बघू शकता तुम्ही. आणि आता थोडं बाप्पाला डेकोरेट करायचं आहे, तर इथे सगळं डेकोरेशन सामान आणून तेच तयारी करत आहे. आणि हा आमचा दुसरा गणपती बाप्पा, बघा कसा लाजतोय तो. सो आपण आधी डेकोरेट करूया आणि मग आपण त्याचा व्ह्यू बघूया. सो गाईज, आपण जी काल मेहनत करत होतो डेकोरेशनसाठी ती आज कंप्लीट झाली आहे आणि आपले बाप्पाही विराजमान झाले आहेत. तर मी तुम्हाला आजचं डेकोरेशन दाखवते आणि कसं आहे ते तुम्ही नक्की सांगा, तुम्हालाही आवडेलच.
हे आपले बाप्पा आणि हे आपले महाराज. कसा सजलाय दरबार बघू शकता तुम्ही. आणि हा आमचा चालक्यांचा विघ्नहर्ता. तर गाईज, आज ऋषीपंचमी आहे आणि आज सगळ्या लेडीज लोक मंदिरात जातात आणि त्याच्यानंतर त्यांचे आज ऋषीपंचमी आहे ना, तर त्यांचा उपवास असतो आणि तो म्हणजे त्याचे एक हे असते, काय बोलतात, स्टेप असते, नदीवर जावं लागतं सगळं सामान घेऊन, म्हणजे पूजा करायला जातात ते लोक. तर आम्ही पण तिकडेच चाललो आहोत नदीमध्ये. तर बघूया तिकडे कशी काय पूजा होते. तर आपण बघूया त्यांची पूजा कशी काय होते. आपण नदीवर आलो आहोत बघा, ही आमची गावची आहे नदी आणि हा ब्रिज दिसत नाही कारण का सगळी झाडं वगैरे आहेत. तर बापरे, खूप पाणी आलंय. तर तुम्हाला दाखवते मी कशी पूजा होते ती. एक साइड होती. तर त्यांची पूजा चालू आहे. अशी त्यांची पूजा असते आणि त्याच्यानंतर मंदिरात जाऊन पूजा वगैरे करतात. आणि हे आमची नदी गावची. सो गाईज, त्यांची आंघोळी झाली आहे सगळ्या लेडीज लोकांची आणि पूजा करणार आहेत आता ते. हे बघा, त्या काकींनी रांगोळी वगैरे काढली आहे तिथे. इथे सगळी पूजा वगैरे होणार आणि हे पूजेचे ताट. त्याच्यानंतर काय होणार ते माहित नाही, बघूया आपण. तर मला असं कळलंय की हा ऋषी आहे, तर आपल्याला पुढचं काकी सांगतील. काकी, काय आहे नक्की म्हणजे?
ऋषी आहे इथं, सगळं नदीत न्यायचं, पूजायचं, आंघोळ घालायची त्यांना, बायकांनी आंघोळ करायची आणि पूजा करायची.
हा हा हा. आणि मग हे मंदिरात घेऊन जायचं का?
हा, मंदिरात घेऊन जायचं, मंदिरात पूजा करायची आणि मग आलू वगैरे करायचं, जे सगळं नैवेद्य दाखवायचं आणि मग जेवायचं.
अच्छा, असं आहे का? ओके. मग उपवास सुटला?
हा, मग उपवास सुटला. गणपती उपवास सुटला म्हणजे उपवास असतो.
हा,
आलू करून नैवेद्य दाखवायचा.
अच्छा, असं आहे.
हो, असं.
तर हे सगळं प्रोसेस असते. अशा प्रकारे ऋषीपंचमी साजरी होते. तर आज मी माझ्या बेस्ट फ्रेंडच्या घरी आले आहे. ती बाव नदी असं एक स्टॉप आहे आमच्या गावामध्ये, तर ती तिकडे राहते. आणि तुम्ही बघा ती कशी बसली ती वेड्यासारखी. आणि हे त्यांचं घर एकदम सुंदर छान आहे इकडे सगळं. आणि त्या साईडला पर्या आहे, म्हणजे ते लोक पर्या बोलतात. आणि त्या साईडला इकडे इकडे पर्या आहे.
छान आहे सगळं. आणि हे म्हणजे या साईडने त्यांच्या आपल्या गावच्या मोठ्या गाड्या नाही आहेत, छोट्याच गाड्या येतात, पण भारी आहे सगळं. सो आम्ही आता मज्जा करू. यांच्याकडे आहे ना भरपूर सारे गुरं पण आहेत. बघा, काकडी पण आहे, दिसते का? कढीपत्त्याची झाडं, तांब्याची झाडं, हे बघा पपईचं पण आहे, पपई पण धरलेत. हे अळूची पानं पण आहेत. भारी आहे सगळं. ते बघा आला ना आवाज. कसलं झाड आहे? चवळी.
सवई
सवई, सवई.
सवई.
अच्छा चवई. हा हा, तर हे चवईचं झाड आहे.
आणि केळीचं तिकडे आहे.
सोनतल, हे सोनतलाचं फुल आहे. ब्युटिफुल. ही आहेत हळद, हळदीची पान. बघा केळीची झाडं. हा म्हणजे ते जे लेंथ थोडी छोटी आहे आणि हे मोठी आहे. केळी पण धरलेत. उमऱ्याचं सध्या झाड आहे, <laughs> पानांचा आता पत्ता नाहीये. ठीक आहे, म्हणजे आता पाऊस आहे तर झाडाला पानं पण येते. आणि वृंदावन. सो आपलं बाहेरचं इंट्रोडक्शन झालं आहे. आपण ज्यासाठी आपण इकडे आलो होतो त्याचं दर्शन मी घेतलंय, आता तुम्ही पण घ्या दर्शन गणपती बाप्पाचं. बघा किती सुंदर केलंय, कमळामध्ये बसलेला बाप्पा. हे सगळं घरगुती बनवलंय, मस्त एकदम. सो गाईज गुड मॉर्निंग. आणि आता आपण मस्तपैकी चाय नाश्ता करूया. आणि चाय नाश्त्यासाठी आपल्याकडे आहे घावणे आणि चहा. तर मी तुम्हाला दाखवते कसे काय करतात तर. हे बघा घावणे आणि चाय कुठे आहे?
बघू.
ही काय तुझी चाय?
अच्छा माझ्यासाठी ओतलेली आहे चाय. मस्तपैकी आपण चाय घावणे करूया.
हा हा.
कसे करतात काकी घावणे मला सांगाल का?
एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये पाणी घ्यायचं थोडं.
ओके. हा <laughs>
पीठ आधी भर मी आता. आधी पीठ घे, पातेला घे, त्याच्यात पीठ घे, त्याच्यात
पाणी
थांबा थांबा, भांडू नका.
पाणी घे, त्याच्यात मीठ घाल आणि मग ते
हा
पाण्यात नंतर पीठ टाकलं तरी चालतंय.
हा हा ओके.
हो.
असे घावणे होतात.
काढता नको आहे. चाय पी गप्पनी.
अरे देवा, ये क्या हो गया? रस्ता त्या साईडने आहे आणि मानसी आपल्याला शॉर्टकटने घेऊन जाते. बघूया तो रस्ता कसा आहे तो. तर हा आहे फिसलन बघा रस्ता. सो इथून हळू चालायचं आपल्याला. डॅमेज पॉईंट बघितलं? हो, आपण रोडवर आलोय, शॉर्टकट आपल्याला भेटलाय. मायाला राग आला. फायनली आपण रोडवर आलो. आणि हे बघा बावनदी स्टॉप, इथूनच आपल्याला आपली बस भेटेल आणि मग आपण साखरप्यात जाऊ. तिथून मग डायरेक्ट आमच्या घरी.
पुन्हा
सो गाईज, आज आम्ही असं ठरवलं की व्हिडिओ काढूया. मस्तपैकी ग्रीनरी आहे आणि पाऊस पण गेलाय, तर व्हिडिओ काढायला आम्ही आलो आहोत. बघा,
हाय.
हा हे सगळेजण आहोत.
चप्पल बघू नका माझी.
आणि तर नदीला पाणी बघा किती आले ते. खूप पाऊस पडला ना, त्याच्यामुळे भरपूर पाणी आले नदीला. आणि आम्ही सगळे व्हिडिओ काढायला आहोत, तेवढ्यातच गाडी आली मायला. हा, आता आपण मस्तपैकी हे करूया, व्हिडिओ करूया. आणि गावचा व्ह्यू बघा, एकच नंबर. सो तिथे आम्ही व्हिडिओ काढणार आहोत. करू नको लई नखरा. सो हे आम्ही सर्व व्हिडिओ काढायला रेडी आहोत. सो गाईज, आज गौरी आवाहन आहे आणि आम्ही सगळे गौरी आणायला विहिरीवर जातो, तर त्याच्यासाठी चाललोय. आणि हा पाऊस बघा मरायला आलाय, तर सगळे पुढे गेले, आम्हाला थोडंसं लेट झाले. ठीक आहे, आम्ही जाऊ आणि मी तुम्हाला सांगते कशी काय पूजा वगैरे होते. बाकी तुम्ही बघू शकता सगळेजण तिकडेच जात आहेत, आपल्याला अजून पण जण पुढे जाते. काकी काय करताय? सो तिरडा पण लागतो त्याच्यासाठी. हो, आपण पुढे बघूया अजून.
काय काय बोलताय? एकाच्या पण कपाळाला नाही लावला. अशा बायका आता नवीन नवीन बायका आल्या ना, मग काय बोलणार आता त्यांना? तुम्ही व्हिडिओ तर नसेल बघितले, इथे बघा, अशी असते आमच्या गौरीची पूजा. गौराई, छोटा वॉटर पॉन्ड.
तर गाईज, आमची सगळी मंडळी गेली पुढे. आम्हाला लेट झालं कारण का आम्ही फोटो काढत राहिलो त्याच्यासाठी. आणि हे गाड्या आहेत ना, गाड्यांची गौराई पोचली घरी.
हे आमच्या गाड्यांचं घर.
आता चालक्यांची कधी पोचते ते बघूया. पोचली असेल, आम्हालाच लेट झाले. बघूया. फायनली भेटले बघा, आमची गौराई घरात जाते. आपण पण जाऊ सोबतच. हो काकी.
ए, उभी राह. ए गौराई, ये.
चला आतमध्ये.
चल, व्हिडिओ स्टार्ट कर, व्हिडिओ स्टार्ट कर.
तुझ्या पादुका आहेत ना, त्याच्यातल्या फेका जरा.
ठेव इथं. एक ताट आण जा.
आणि आता लाईट गेली, आता आम्ही गौरीला सजवणार, त्याच्यानंतर मी तुम्हाला दाखवते.
हेच घे, हेच घे.
तर आमचं डेकोरेशन थोडं कमी होईल कारण का इथे आमची गौराई बसेल. सो तिथलं थोडंसं जागा रिकामी करावी लागते आम्हाला. तोच करतोय मी तू बघा.
हा दादा.
लाईट गेले रे आणि फायनली लाईट आली. आता गौरीला सजवायची वेळ आली आहे.
गौरीला सजवायची वेळ आहे.
हो.
सकाळी गौरीची पिशवी काढली, त्यात बाकीचं सामान
अरे देवा.
मी गायब झाली.
गाईज, आपली गौराई रेडी झाली आहे गणपती बाप्पाच्या बाजूला बसायला. ओटी भरते ना की?
नाही.
मग?
ती थंडी भाजत.
सो गाईज, आम्ही रिटर्न साडीच्या लुकमध्ये फोटो काढण्यासाठी खाली आलो आहोत. बघा कोण कोण आलंय ते. तिघच जण आलोय. ठीक आहे, मस्त की फोटो काढू ग्रीनरीमध्ये आणि घरी जाऊ. ए, लास्ट टाइम बघा मी हे उपलाट सांगितलं होतं, आम्ही त्याच रोडने चाललोय. आणि ही आमची नदी, आपल्या नदीचं नाव काय आहे? हा, काजली नदी आहे. सो आमच्या नदीचं नाव काजली असं आहे. आता पाऊस पडला होता ना सकाळी, म्हणजे आता पण पडून गेला, तर पाणी खराब झालंय, नाहीतर खूप क्लीन असं. आणि भरपूर पाणी आले नदीला. ही आमची काजली नदी. आणि आता आम्ही चाललोय त्या तिकडे. लास्ट कालच गेलो होतो फोटोशूटला आणि व्हिडिओज पण काढले तिकडेचा, तिकडेच चाललोय आज पण. तर बघा, ह्या म्हशी कशा चरायला आल्यात आणि ह्या आमच्या म्हशी कशा फोटोशूटला आल्यात बघा. अगं चला लवकर, कधीपासून सांगते त्यांना चला म्हणून, लेट झालंय. सो गाईज, आपल्या घरी गौरी आल्या आणि आज असं बोलतात की सण करायचा असतो, म्हणजे कोंबडी वडे करतात. आणि बघू शकता तुम्ही कसे कोंबडी वडे करून खातात. सो हाय करा.
हाय. हाय.
काय काय आहे आज?
आमच्याकडे भाकरी आहे, चिकन आहे, मटण आहे, मेंढ्याचं भात आहे, डाळ आहे, कढी
अरे बापरे,
गुलाबजाम आहे.
आहे, आहे, गुलाबजाम आहे, पुरणपोळ्या.
म्हणजे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आहे का? अरे देवा देवा. सो अशा प्रकारे आज गौरी पूजन.
अशा प्रकारे सगळं आमच्या घरी बनलेलं आहे आणि ते आम्ही खात आहे.
आमच्याकडे कांदा पण आहे, कांदा पण आहे, लिंबू पण आहे, भात पण
लिंबू आहे, कांदा आहे, पाणी आहे.
सो ही आमची काकी दुसरी ब्लॉगर बनणार आहे,
आहे.
हो.
बघू शकता तुम्ही, आणि तिला पण जरा सपोर्ट करा. सो गाईज, रात्रीच्या ऑलमोस्ट 1 वाजायला आलाय बघा, आणि आम्ही इकडे गाणी नाचतोय, मस्त मजा करतोय. भरपूर सारे नाचलोय, खूप सारे व्हिडिओ काढलेत, मी तुम्हाला नंतर शेअर करेनच. तर गाईज, एवढ्या पावसातून आम्ही आता रात्रीचे किती वाजले, किती वाजले ग? हा, 2 वाजले. आणि आता आम्ही मान्यांच्या घरात जातोय गरबा खेळण्यासाठी, कारण का त्यांनी बोलवलं. सो तिकडे थोडंसं मजा मस्ती करूया आणि मग घरी जायचं.
आज आपल्या गण्यादाचा आणि वहिनीचा हौस आहे, तर आम्ही सगळे इकडून पाया पडून आलो आहोत आणि रिटर्न चाललोय, कारण का वहिनीकडे खूप सारं सामान आहे ना, त्याच्यासाठी हेल्पसाठी आम्ही रिटर्न चाललोय.
आता इकडून.
सो बघा वहिनी मागे आणि दादा बघा कुठच्या कुठे टोकावर पोचला. पण बघू शकता हे आले तसं कुत्रा पण भुकायला लागला, म्हणजे बघा. हा मगाशी आम्ही आलो होतो तेव्हा शांत होता आणि आता याला जोर चढलाय बघा. वा वा वा. चला चला नाव घ्या.
राम बसले रथात, सीता बसली अंकात, गणेशरावांचे लक्ष तन्वीच्या कुंकवात.
वा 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 वा. सो गाईज आता आम्ही चाललोय फुगडी घालायला काकीकडे, मंदा काकीकडे. तर आता आम्ही मस्तपैकी फुगड्या घालू आणि मस्त नाचू, एन्जॉय करू. तुम्ही बघू शकता सगळे चाललोय आम्ही. तर तुम्ही बघा ह्यांच्याकडे गौरी बसतात, गौरी गणपती, त्याच्यासाठी आम्ही मस्तपैकी गरबा घालायला आलो इकडे.
गोकुळेची गवळण राधा लागू नको माझ्या नादा. गोकुळेची गवळण राधा लागू नको माझ्या नादा. वाट सोडना मला जाऊ दे.
सो गाईज आज लास्ट डे आहे गणपती बाप्पाचा, आज विसर्जन आहे आणि आपण चाललोय सर्व बाप्पाच्या पाया पडायला. म्हणजे अर्धी घरं आम्ही काल परवा घेतली, असे 2 दिवसात कव्हर केली आणि आज अर्धे घर कव्हर करणार. आणि इथं चपला चपलीचा कार्यक्रम सुरू झालाय. आपण आपलं काम कंटिन्यू करूया. मी तुम्हाला एक व्ह्यू दाखवते. वाव, हा ना बघू दे, मस्त आहे ना. इकडून आम्ही पहिलं स्कूलला जायचो, ती पण भेटले. आपण जाऊया, आरती घेऊया, आपण आरती घेऊया मस्तपैकी. सो गाईज हे मांडवकरांचं घर आहे आणि दुसरं म्हणजे हे नेटवर्कचं पण घर आहे. म्हणजे आमच्या इकडे नेटवर्क नसतं, फक्त मंदिरामध्ये आणि ह्या मांडवकरांच्या घरामध्ये फक्त नेटवर्क मिळतं आपल्याला, तर इकडे यावं लागतं. आपण घरात जाऊया. काय हे मांडवकर बाबा, बाबा हाय करा, हाय करा. आणि मांडवकर आहे कुठे काय माहिती, तिला शोधायला जावं लागेल, आपल्याकडे एवढा टाइम नाही. आपण मस्तपैकी पाया पडू आणि जाऊ. तर गाईज आमच्या इकडचे एक दादा आहे, त्यांची छत्री बघा एवढी, आणि त्याची प्राइस आहे 700 रुपये. बघू शकता तुम्ही.
बघा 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 कसली आहे ती.
त्याला पुरला पाहिजे.
तर गाईज, जेव्हा बाप्पा विसर्जन व्हायला निघतात तेव्हा हे शिदोरी बांधावी लागते. काकी, काय काय असतं याच्यामध्ये?
दाल, तांदूळ, खोबरं, गुळ, चंदन, धूप, दुर्वा सगळं.
तर एवढं सर्व. अच्छा, आणि ते बाप्पाला काय करतात?
गल्ला
त्याच्या बरोबर द्यायचं, त्याच्या हातावर टाकून.
अच्छा,
त्याच्या हातावर साबण पण तसं बांधायचं.
त्याच्या खांद्यावर द्यायचं गणपतीच्या.
हा,
त्याला वर्षभर पुरवण्याचं सामान त्याचं.
एवढं.
मग.
अच्छा, तर एवढं सर्व असतं. बाप्पा विसर्जन करायच्या आधी सर्व करावं लागतं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.